महात्मा बसवेश्वर जयंती मिरवणुकीत महावितरणचे वायर आडवे आल्यानं एका तरुणानं जीव धोक्यात घालून हाताने हे वायर बाजूला केले.
श्री महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीत महाकाल प्रतिष्ठान मंडळाच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महावितरण कंपनीच्या वायरिंग आडव्या येत असल्यानं एक तरुण त्या वायरी जीव धोक्यात घालून बाजूला करत होता. हे पूर्णपणे चुकीचं आणि धोकादायक आहे. मंडळांनी त्यांचं डेकोरेशन रस्त्याची परिस्थिती पाहून करावेत. काही तासाच्या मिरवणुकीसाठी जीव धोक्यात घालणं कितपत योग्य आहे? यातून काही मोठी दुर्घटना घडली असती तर याला कोण जबाबदार, हा प्रश्न उपस्थित होत असून महावितरणनं वीज पुरवठा बंद केला होता, अन्यथा शॉक लागण्याची शक्यता होती. यातून जीवितहानी देखील होण्याची शक्यता होती. दरम्यान मिरवणूक काढताना मंडळांनी महावितरणच्या वायरचा अंदाज घेऊन देखावे करण्याची गरज असून प्रशासनाने देखील याची काळजी घ्यावी, असं नागरिकांमधून बोललं जात आहे.